तर महापालिका निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये विशेष लक्ष लागलेल्या मुंबई आणि पुण्यामध्ये काही प्रमुख पक्षांकडनं उमेदवारांची घोषणा झाली आहे आणि आतापर्यंत जाहीर झालेल्या या यादीमधनं काही लक्षवेधी चेहरे आपल्यासमोर आलेत. मुंबई आणि पुण्यामध्ये कुणाकुणाची उमेदवारी आली आहे चर्चेत, बघूयात या विशेष रिपोर्टमधून. बड्या महापालिकेच्या लढतीत बडे चेहरे, कुठे नेत्यांची मुलं, कुठे माजी धुरंधर रिंगणात, कुणाला दे धक्का तर कुणाला सुखद धक्का. महापालिका निवडणुकांच्या रणधुमाळीत मुंबई महापालिका आणि त्यापाठोपाठ पुणे महापालिकेकडे सुद्धा विशेष लक्ष लागलंय. अशात मुंबई महापालिकेसाठी आतापर्यंत भाजप, ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि मनसे यांच्याकडनं उमेदवारी जाहीर झाली. यातून काही असे चेहरे पुढे आलेत ज्यांनी लक्ष वेधलंय. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन, किरीट सोमय्या यांचे पुत्र नील सोमय्या, ठाकरेंच्या शिवसेनेकडनं भाजपत आलेल्या तेजस्वी घोसाळकर, राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकर, भाजपचे प्रवक्ते गणेश खणकर यांना उमेदवारी जाहीर झाली. तर ठाकरेंच्या शिवसेनेने आपल्या उमेदवार यादीतून काहींना दे धक्का दिलाय तर काहींना सुखद धक्का. आमदार सुनील प्रभू यांचे पुत्र अंकित प्रभू यांना उमेदवारी, आमदार हारून खान यांची कन्या सबा खान यांना उमेदवारी, माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या पत्नी पूजा, माजी महापौर विशाखा राऊत, माजी महापौर किशोरी पेडणेकर, माजी महापौर मिलिंद वैद्य, विठ्ठल लोकरे आणि सुनंदा लोकरे या दाम्पत्याला उमेदवारी, माजी खासदार विनायक राऊत यांचे पुत्र गीतेश राऊत यांना उमेदवारी. महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंपासून फारकत घेतलेल्या काँग्रेसने सुद्धा आपल्या 70 उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये खासदार चंद्रकांत हांडोरे यांची कन्या प्रज्योतीला उमेदवारी देण्यात आली. आमदार अस्लम शेख यांचा मुलगा आणि बहीण यांनाही उमेदवारी दिली गेली. तिकडे मुंबईमध्ये स्वबळ दाखवण्याच्या तयारीत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आपले उमेदवार जाहीर केले. यामध्ये मलिक कुटुंबियांचा दबदबा दिसलाय. नवाब मलिकांचे बंधू अब्दुल रशीद कप्तान मलिक यांना उमेदवारी देण्यात आली. नवाब मलिक यांच्या बहीण डॉक्टर सईदा खान यांनाही उमेदवारी दिली गेली. तर कप्तान मलिक यांच्या सून बुशरा परवीन मलिक यांनाही उमेदवारी दिली. तर मनसेकडून एकमेव उमेदवारी जाहीर करण्यात आली. वॉर्ड क्रमांक 192 हा ठाकरेंचा गड त्यांनी मनसेला दिला. मनसेकडनं यशवंत किल्लेदार यांच्या रूपानं पहिला उमेदवार जाहीर झाला.
भारतीय जनता पार्टीने एका साध्या कार्यकर्त्यांना संधी दिली. भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की जिथं नेत्याच्या मुलाला संधी मिळत नाही तर का सर्वसामान्य काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळते. मला वाटतं त्याचंच द्योतक आहे की माझ्यासारख्या अतिशय सामान्य कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीने संधी दिली. मानखुर्दसारख्या भागामध्ये मी अनेक वर्षांपासून राहतो आणि याच भागामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची या निमित्ताने संधी आहे.
माझ्यासाठी ही खूप भावनिक आणि आनंदाची गोष्ट आहे, कारण मला आता बोलतानाही तो थोडासा कंठ दाटून आलाय, कारण बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर कामाचा एक मोबदला मिळतो किंवा कामाची एक पोचपावती मिळते. ती पोचपावती माननीय राजसाहेबांनी मला ह्या फॉर्मच्या माध्यमातून दिलेली आहे. तर त्यांनी जो माझ्यावर विश्वास दर्शवला आहे तो मी सार्थ नक्की ठरवेल.
कमीत कमीत आम्ही 100 जागांवर निवडणूक लढणार आणि आमची रणनीती ठीक आहे. आमची जे शिवशाहू फुले आंबेडकरची जे सेक्युलर विचारधारा आहे ते घेऊन आम्ही समोर लोकांच्या समोर जाणार आणि आमचे जे नेते अजितदादा पवार आहेत त्यांचं जे काम करण्याच्या पद्धत आहे तसं आम्ही लोकांच्या समोर घेऊन डेव्हलपमेंट आणि सेक्युलर विचारधारा घेऊन लोकांच्या समोर जाऊन जास्त जास्त सीट निवडून आणणार.
तर तिकडे पुण्यामध्ये सुद्धा काही उमेदवारांची घोषणा चर्चेचा विषय बनली आहे. प्रशांत जगताप यांना काँग्रेसकडनं उमेदवारी मिळाली आहे. गिरीश बापट यांच्या सून स्वरदा बापट यांना भाजपकडनं उमेदवारी. माजी आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा कुणाल टिळक यांना भाजपची उमेदवारी. भाजपकडनं गणेश बिडकर यांनाही उमेदवारी जाहीर झाली आहे.
RPI हा आमचा सहकारी पक्ष आहे, महायुतीतला पक्ष आहे. आदरणीय आठवले साहेब, आदरणीय देवेंद्रजी यांची अत्यंत सविस्तर चर्चा होऊन या जागा त्यांना देण्यात आलेल्या ज्या आहेत, हा आकडा तुम्ही कुठून काढला मला माहीत नाही, परंतु निश्चितपणे सन्मानजनक जागा महायुतीत आम्ही RPIला दिलेल्या आहे, शिवसेनेला दिलेल्या आहेत आणि या शहरात आम्ही महायुती म्हणूनच पुढे जाणार.
आतापर्यंत जाहीर झालेल्या याद्यांतील हे प्रमुख चेहरे आहेत. बऱ्याच पक्षांच्या उर्वरित याद्या येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये जाहीर होतील. त्यातून बिग फाईट्स कळणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.